भैया, कावलगावची या ठिकाणी जाफरामध्ये 4 महिने, किती महिन्याची गाभण?
कावलगाव. 4 4.5.
4 4.5 महिन्याची गाभण म्हैस आलेली आहे मित्रांनो. आज वार रविवारचा दिनांक 23 नोव्हेंबर 2025 नांदेड कामठा येथील लागण म्हशीच्या बाजारामध्ये आलेलो आहोत मित्रांनो. बघून घ्या, या ठिकाणी शेतकऱ्याची म्हैस आहे ना दादा ही?
हा.
हा, कावलगावची आहे. बघून घ्या, 4 4.5 महिने गाभण. दूध आहे का हिला सध्या?
दूध नाही सध्या त्याला.
काय किंमत ठेवली?
1,55,000.
1,55,000 रुपये किंमत सांगाले. बघून घ्या, मोठ्या मापामध्ये म्हैस आहे. जनल्यावर किती देते दूध?
11 11 लिटर, दोन टायमाचं 22.
दिवसाला 22 लिटर दूध देते म्हणा. बघून घ्या, एकदम टॉपची म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. आता याच्या म्हशीचा दाम झाला 1.55 म्हणजे नाही.
ते 2.5 लाखाला ऐकते ना समोर. एप्रिल मे मध्ये म्हैस येणारी आहे.
घेता का 2.5 लाखाला वापस?
हो, घेऊ.
हा, गिरायकान तुमच्याकडून घेतल्यावर वापस घेणार 2.5 लाखाला?
घेऊ. कमी रमी करू काही.
हा, कमी रमी करून देणार.
कमी रमी करू.
बघून घ्या, ऑर्डर क्वालिटी वगैरे हिचे. सड सगळे चालू आहेत दादा, तपासून देणार.
समजा चालू एक नंबर.
असं मस्त विषय.
तिळभर बट्टा नाही.
हा, मोबाईल नंबर सांगा.
70 38.
70 38.
78.
78.
08.
08.
78.
78. किती वेळ वेताना असेल?
तिसऱ्या.
तिसऱ्या वेताला आहे म्हणतात. बघून घ्या मित्रांनो. कोणती जापर होय, गिर होय?
जाफर जाफर.
बरं बरं. 5 फुटाच्या वर हाईटमध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होईल की बिलकुल.
चालते, ठीक आहे. देणार जमून.
देणार.
कुठली होय म्हैस?
धावरीचे.
असं जवळ या. कोण्या जातीत येते?
मुरा.
म्हैसान मुरामध्ये येते.
हा, मुरा मुरा.
किती बरं, किती महिने लागलेले आहे?
6.5.
जवळ थांबा की म्हशीच्या. 6.5 महिने थांबलेले आहे.
दूरच आहे होय.
काय दूध पिळलेलं आहे इथं?
5 5.
5 लिटर टाइमला दूध पिळलेलं आहे म्हणाले. बघून घ्या, 6.5 महिन्याची गाभण आहे म्हैस. सध्या दूध आहे हिला?
सध्या नाही.
काय सांगायला किंमत?
तिची किंमत सांगायला 82.
82,000 रुपये सांगायले. बघून घ्या, मुरामध्ये म्हैस आहे मित्रांनो. धावरी म्हणले काय?
हा, धावरी.
लोहा तालुक्याच्या धावरीतली म्हैस आहे. बघून घ्या, मुरा. सगळे सड वगैरे चालू होतात आता.
हा, चारी बी.
बघून घ्या चारी सड वगैरे. सध्या तर दूध नाही कंप्लीट. 6.5 महिने तपासून देणार.
हा, कंप्लीट 6.5. तपासून देणार, कमी नाही तर वापस.
कमी निघाल तर वापस. मोबाईल नंबर सांगा.
9673.
9673.
3458.
3458.
97.
97. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी किमतीला कमी रमी होतील.
हा, होती.
काय द्यायचं फायनल?
फायनल 80ला देऊ.
80ला. त्याच्या कमी काय आलं गिरायक तर होणार नाही कमी काय. चाल, किती आहे आता हे?
तिसऱ्या ना, तिसऱ्या ना.
तिसऱ्या ना. बरं बरं. चांगले मोबाईल नंबर?
9673.
9673.
3458.
3458.
97.
97.
चालते, ठीक आहे. ह्या डोंगरखड्याच्या बालूमामा दावणीला आल्या मित्रांनो आपण या ठिकाणी. ह्याच्याकडं वगारी असतात जास्त करून. आज याने गाभण म्हशी पण आणलेल्या आहेत. त्या वगारीच काय रेट सांगितले?
हिचे सांगायचे 26.
26 सांगायचे.
हो.
बरं, पलीकडीचे?
हिचे 36 सांगायचे.
36 सांगायचे. आली का हिट वरीनं?
नाही, आता येईल बघा.
कोण्या जातीत होय?
ते मुरा आहे.
मुरा दोन्ही बी.
हा. हे जाफरमध्ये मुरा.
तिच्या पलीकडे किती महिन्याची गाभणी आहे ती मुरा?
कोणती? 3.5 महिन्याचे, साडेतीन.
3.5 महिन्याची. काय रेट ठेवला?
3.5 महिन्याचे आहे, दुसऱ्या इथं नाही, 6 दात आहे ती काय.
काय रेट ठेवला तिचा?
हिचे सांगायचे 80.
80,000 रुपये सांगायलेत, बघून घ्या.
सांगालो काय मी तेवढ्याला होईल.
हिच्या पलीकडेच काय सांगितले?
मध्ये येईना मग.
ही 4 महिन्याचे आहे.
4 महिन्याचे. रेट?
हिचे 82.
82,000 रुपये सांगायलेत, बघून घ्या. 4 महिन्याची गाभणी आहे. ही हरियाणा येते काय?
हा, हरियाणा मुरा आहे.
ही हरियाणामध्ये मुरा आहे. काय रेट म्हणले याचा?
हिचे 80.
80. हिचे 82.
हिचे 82.
ती पलीकडे?
ही 3.5 महिन्याची आहे.
3.5 महिन्याची लागत.
हे रिंग मुरा आहे प्युअर.
रिंग मुरामध्ये आहे. काय म्हणाले ह्याचं?
सोडू.
किती महिन्याची गाभणी आहे ती?
ही 3.5 महिन्याची आहे.
3.5 तीनची पक्की धरा 80.
रेट? 80. बालमामा, मोबाईल नंबर सांगा.
9623928695.
9623928695. तीन मशीन, दोन वगैरे आहेत तुमच्याकडे आज.
इकडे चार.
चार इकल्या. हे इकल्या आहे.
नाही, दोन इकल्या.
कोणती कोणती होय गाभणी?
ती केली आणि तिकडे एक आहे. आता इथून राहिले इकडे पाच सहा.
ही बी होय तुमची गाभणी? हिचे काय रेट सांगितले?
80च.
80. तर हिला दूध दिसालय.
हा, एक टाइम आहे दूध.
एक टाइम दूध आहे. किती आहे दूध तिला 80 वालीला? 3.5. अजून गाभणी कोणती आहे पलीकड? ए, पलीकडे गाभणी कोणती आहे अजून?
ती आहे की.
हिचं काय रेट सांगितलंय?
तिचे 80.
हिचे 80.
4 महिन्याची.
त्याच्या पलीकडे आहे अजून गाभणी?
हा, ही आहे की.
तिथून इकडे.
हो.
तिचं काय सांगितलंय?
तिचे 85.
85. पाठीमागून म्हशी बघून घ्या मित्रांनो. हिच्याकडं पाच सहा म्हशी गाभण लागत. हिला दूध असलेली म्हैस आहे मित्रांनो. वगार बघून घ्या. काय किवळेकर?
काय नाही बघा, आराम.
बर.
तुम्ही पिवळ्याचं.
ए, मोबाईल नंबर दुसरा द्या.
8408 997022.
8408 997022. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हा, हो, जमून देणार.
कोणतीचा व्हायलाय सौदा? होईल काय लाईव्ह बालमामा?
नाही, चालू आहे महागाले.
होय ना आलाय सौदा?
चालू आहे, चालू आहे.
हा.
ठीक आहे.
कोणतीला मागितले रे?
मधीला चालू आहे. ए, हिला सोडते, जाऊ दे. हा, या नको पूर्ण 60ला 65ला मागूच नको, ते 60ला 65ला होतही नाही, बेजारे हो नको.
पूर्ण ते सभा राहू दे, जाऊ दे. एवढं हे करायचं. मधलीला चालू आहे.
1.5 ला सोडून तुला सांगलं की 1.5ची म्हैस येऊन पडली दलाबादी किंमत जाग्यावरती 3000 भाडं. काय काय मुदलात घाटी करू की काय धंदा करू की नुसत्या घाटीत करू?
घाटी करून काय मला वावरही नाही इकून द्यायला. ते सोनं 1.5 लाखाला इकडे ती मिरगामध्ये यायली अकल. 3 महिन्याची म्हैस गाभण आहे, उन्हाळ्यात येणं झाली, मिरगात यायली, जरा ध्यान करावं.
तेजीमध्ये आली.
हा ते वगार कोणता आहे? साधा ती काय वगार उग माणसानं घ्यायचं ना महागाव नाही तर बाजूला सरकाव.
वगैरे वगैरे.
वगार कोणता आहे ते बाजारात जात तुम्हाला तिथं परभणीवाल्याच्या इथं लाख रुपये भाव सांगायला अशा म्हशीचा.
बरोबर घेऊन मी मला
नाही दादा पुरत नाही
62ला, 62ला.
नाही होत नाही.
62ला.
65ला मागू, 65ला मागू नका दादा, 65ला मागू नका, बेजारे होऊ नका. कोणती घेऊन जा दावणीवर, आम्ही नाही म्हणलं आमचीच नाही न्या म्हणून. तुम्ही तुमच्याच विचारानं.
आज बघून घ्या मित्रांनो, 23 नोव्हेंबर 2025 वार रविवारचा नांदेड कामठा येथील लागण म्हशीच्या बाजार मध्ये आलेलो आहोत आपण. आज वाकारेकर मामाच्या यांच्या दावणीला आज 10 रेड्या. मामा कोण्या जातीत आता सगळ्या 10 आहे?
गिर जाफराचा काही, मुराचा काही होता.
हा, गिर जाफर काही, मुरा काय आणि गावरान काही, अशा 10 वगैरे आणल्या त्यांनी आज इकडे. आणि म्हशी किती आता?
कमी येतो 12 म्हशी आहेत फक्त.
12 सगळ्या मुरा,
हो, मुरा जाफर, मुरा जाफर.
2 जाफर काय मुरा काय म्हशी आता.
ही एकली भाऊ 75ला.
ही केवढ्याला दिली? 75ला. किती महिन्याची होती?
ही 5ची.
5ची. हीच
ही 65ला दिली.
65ला देऊन नाही टाकली, 4 महिन्यात निघाली.
हो, ही 4ची निघाली.
तिचं
ही 4ची.
काय रेट सांगितलाय?
ही बी दिली.
केवढ्याला दिली? 64ला दिली.
64.
ती पलीकडे जाफर मागली तुमच्या.
हे हिचे हिचे 95,000 रुपये.
हा 95,000 रुपये सांगाले.
4 महिन्याचे, 4.5.
4 महिन्याचे गाभणे आहे जाफरमध्ये मित्रांनो. हे 3 म्हशी यांनी 62 ते 70 पर्यंत देऊन टाकले आता.
हो,
मामा आज रेट कमी झालेत काय लागण म्हशीचे?
देऊन टाकायला आलं तसं उधळायचं आहे हो.
बर बर.
हा.
हिचं काय सांगायला?
हिचं हिचे 75.
हा 75,000 सांगायला. किमतीला कमी रमी होतील.
होतील होतील.
किती महिन्याचे गाभण आहे?
4.
4 महिन्याचे. हिचं काय सांगितले?
हिचे 80,000.
80,000. हरियाणा मुरा.
हरियाणा, हरियाणा.
बर. किती महिन्याची गाभणी आहे?
4
4 महिन्यात. दूध आहे का हिला?
आहे ना.
बर बर. ही किती महिन्याची गाभणी आहे?
ही 4चीच आहे.
4ची. काय रेट सांगितलं हिचा?
हिचे 85.
85. ती पलीकडीचे
हो, हिचे 80.
80. किती महिन्याची गाभणी?
ही 5ची आहे, 4ची आहे रे. ही 5ची आहे.
5 महिन्याची. ती पलीकडे मोठी
हा, हे मोठीचे 85.
85. किती महिन्याची गाभणी?
ही मोठी किती महिन्याची आहे रे? 3.5.
3.5 महिन्याची गाभणी आहे. बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून म्हशी दाखवतो ह्याच्या दावणीच्या.
बघा ना, पाठीमागून दाखवा.
मामा हिला दूध आहे? हिला दूध दिसालय.
दूध आहे ना तिला, कमी दिवसाची आहे, 3.5ची आहे.
बर, बघून घ्या पाठीमागून वाकरकर मामाच्या दावणीच्या म्हशी.
या सगळ्या मग वगारी जागेवर
या असे.
तुमची मोरकी आणा ना बाबा.
हो, मोरकी तुमचीच नाही की बाबा मामा. नाही नाही, देवाच लागतो.
मोरकी नका, लक्ष्मी जाते.
नाही देऊ का मोरकी?
हा, घ्यायला तुमच्यात चालू आहे. मामा, याचे रेट सांगा या जापऱ्याचे.
हिचे तुमचे 65 सांगितले तुमचे.
ए, या जापऱ्याचे रेट सांगा वगैरे.
यायचं घ्या की एकदा आता.
एक मिनिट, वगैरे सांगा.
वगारायचे चला.
हा.
हे वगारायचे 30-30 हजार रुपये.
30-30 हजार कुठपर्यंत?
30-30 हजार इथपर्यंत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हा.
सहा वगैरेचे 30 हजाराप्रमाणे रेट राहील. हा, बघून घ्या.
यायचं कमी दाम इकडे.
आमचे घ्या घेतलेली.
हो, याला याला एक मिनिट.
हो, इकडे यायचं कमी दाम.
याचे काय रेट आहे याचे?
20, 18.
हा. हा.
या दोन्हीचे 25.
दोन्हीचे 25.
हो.
चला, तुम्ही कोणत्या घेतल्या?
या सोयऱ्याच घ्या, ती 65,000 वाली घ्यायची का? ते नव्हते ना, हो, एक
एक घेतली. गाव कोणतं?
वाळकी.
वाळकीचे होय. तपासून तपासून दिले, तपासून घेतली.
उभा राहा की याच्यामध्ये या की तुम्ही.
किती महिन्यात निघले का?
3.5 महिन्याची.
अहो या हो, ये जा.
बर बर. ती पलीकडे कोण घेतली?
आम्ही तर रोजच या ना, तुम्ही केव्हा या हो?
सांगा मोबाईल नंबर.
96 89 48 74 80.
96 89 48 74 80. मामा, आता या वगारीमध्ये रेट कमी होतील की?
कमी होणार बिलकुल.
कमी रमी करून देणार राहिलेल्या म्हशी आणि वगारीमध्ये.
हो हो, घरी चार आता इलेल्या.
आता घरी किती आहेत म्हशी? इलेले आता गाबण्या नाहीत.
हो, इलेल्या गाबण्या नाही गाबण्या.
गाबण्यात लॉट कधी येईल आता?
लाट शुक्रवार, गुरुवारी संध्याकाळी.
गुरुवारी संध्याकाळी येईल. तोपर्यंत आता इलेल्या कोणाला पाहिजे असल्या तर हातात शेडवर.
बस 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 बस. हो,
चालते. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होईल.
होईल.
चालते, ठीक आहे. परभणी येथील व्यापारी अकबर बादशाह यांच्या दावणीला आल्या मित्रांनो, बघून घ्या. हे काय गाभा गेलेली होय पारडी आहे?
हा हाय, महिना 1.5 महिने, 2-2.5 महिन्याची आपली.
2-2.5 महिन्याची लागलेली आहे. खात्री काय?
खात्री नंबर लागलेली पक्की.
नाही नाही, लागलेली खात्री
2.5 महिन्याची, 2 ते 2.5 महिन्याची.
तपासून आहे,
नाही, असं खाली म्हणून द्यायची आपली.
खाली म्हणून द्यायची. काय रेट सांगितलाय?
हिचे 35,000.
35,000 रुपये. दाताला कशी आहे?
दाताला आदात आहे.
आता दात लावलं नाही अजून.
नाही नाही लाव.
अवदात मध्ये पारडी आहे मित्रांनो. कोणती येईल जाप?
हे जाफरी.
जाफरीमध्ये आहे, बघून घ्या. पहिला आदत आहे. 2 महिने लागले म्हणाले तर. किंमत काय म्हणले मग?
35,000, 35.
35,000. हिचे काय सांगायला रेट?
ही 5 महिन्याची आहे. हिचे 85.
हा, 85,000 रुपये सांगाले.
वगारे खाली, वगारे खाली, वगार.
खाली वगार दूध आहे हिला?
हा, अडीच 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 आहे.
2.5 लिटर दूध आहे. 85,000 रुपये सांगालेत. 5 महिन्याची गाभणी सोबत वगार आहे हिच्या. दोन्ही टाइम दूध आहे मग.
हा, दोन्ही टाइम, दोन्ही टाइम.
हिचं काय सांगायला?
हिचे 85.
85.
बघा ही.
किती महिन्याची गाभण आहे?
ही 5 महिन्याची आहे दादा. हिला 3-3 लिटर दूध आहे.
5 1.5-1.5 लिटर दूध आहे टोपल्यावर.
3-3, हा. बघा म्हैस कशी आहे पाड.
3-3 लिटर.
16 वर्ष धोक्याचं म्हणतात तिला, 16 वर्षाची आहे.
<laughs>
हा बघा, 5 महिन्याची, 5.
5 महिन्याची गाभण.
बघा म्हशीचे कशी आहे.
हिचा रेट?
याच्या 85 85.
85. चालते, समोरून बघून घ्या म्हशी दोन्ही तिन्ही. हे वगार आहे.
कुठं नको पैसे पाहिजे तोडून जातो.
नाही हा तुडू.
सांगा मोबाईल नंबर.
9511 71 32 00.
9511 71 32 00. रेट कमी झालेत लागन म्हशीमध्ये?
हा, देऊ कमी जास्ती करू.
कमी रमी करून देणार. बघून घ्या, तीन म्हशी आहेत याच्याकडे, एक वगार आणि दोन म्हशी हात. दोन्ही हे दुधाला हाता.
हा हा, दुधाला दुधाला आहे, गाबण्या बी.
हो, दुधाचे हात चालू, दूध एक चालून गाभण आहे हाता.
हा, गाभण आहे.
चालते.
5 महिन्याची, 4 महिन्याची.
किमतीला कमी रमी करून देणार. चालते, ठीक आहे. काय रेट आहे?
बोला मतीन सेठ, बोला बोला.
सांगा सांगा.
5 महिन्याची.
5 महिन्याची. काय रेट ठेवला हिचा?
1.10.
1.10.
1,10,000.
10,000, 1,10,000 सांगाले. पलीकडे किती महिन्याचे?
3.5 महिन्याची.
3.5 महिने. तिचं काय रेट आहे?
1.20.
1.20 सांगाले. बघून घ्या, कन्फर्म आहे ना त्या दिवसात? सांगा मोबाईल नंबर.
घ्या ना, 78 87 75 80 86.
78 87 75 80 86.
80 86.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
हो.
कोण्या जातीत मोडते?
मुर्रा.
मुरामध्ये दोन्ही पण.
नाही, हे जाफर आहे.
ती जाफर आहे का? चाल. कुठल्या म्हशी म्हणा ह्याला?
परभणी.
नाही नाही, ते जात जात मुरा कोणती?
मुर्रा, सुरत.
सुरत काय? चालतंय, ठीक. 6 महिन्याचे गाभण आहे म्हणाले. बघून घ्या, 23 नोव्हेंबर रोजी नांदेड कामठा बाजारातील लागण म्हशीच्या दावणीला अमर खान पठाण यांच्या दावणीला आले आपण. दादा, 6 महिन्यात लागण आहे, काय रेट ठेवला हिचा?
लागत आहे दादा.
रेट काय ठेवलाय?
रेट का 1.55.
1,55,000 सांगालेत. बघून घ्या, कपाळाला चंद्री असली, मोठ्या मापात म्हैस आहे.
बच्चा ये तो बुलबुल का
द्या त्याच्या हातात द्या. कोण होतं धरणार?
मुख्तार भाई, मुख्तार भाई बुला रहे.
कोण होय धरणार? द्यायला द्या.
मुख्तार भाई है हमारे तो दोनों नहीं आ रहे, गुस्सा हो गए, वीडियो बना रहे.
किती महिन्यात लागलेली आहे?
5 महिन्याची आहे.
5 महिन्याची लागलेली. रेट हिचा?
1.20.
1.20 सांगालेत. बघून घ्या. हिचं काय?
याचे 1.15.
1.15.
4 महिन्यात लागत.
4 महिन्याची लागत आहे. 1,15,000 सांगालेत. हिचे किती महिन्याचे आहे?
ही 3, 3.5 महिन्याची आहे.
3.5 महिन्याचे.
1.10.
1,10,000 रुपये सांगालेत. बघून घ्या. हिचं काय सांगले?
याचे 90.
90,000.
4 महिन्यात लागत.
मुरामध्ये येते ना?
हा, मुर्रा आहे, 4 महिन्यात लागत.
किती महिन्याची गाभणी? 4 महिन्याची लागत आहे. ती पलीकडे?
ही बी 4 महिने की आहे ना.
4 महिन्याची लागत. जाफरमध्ये येते ना?
जाफर जाफर.
रेट काय सांगितलंय?
90.
90,000. तिचं काय सांगितलं मुराचं?
85.
85. किती महिन्याची गाभणी आहे?
4. 4 महिने.
4 महिन्याची. पलीकडे ती केवढ्याला दिली?
ते विकली. 75.
75ला. सांगा मोबाईल नंबर.
99 23 37 73 52.
99 23 37 73 52. अमर खान यांच्या दावणीला आज 3 आणि 3 6 7 8 म्हशी हात. बघून घ्या, पाठीमागून दाखवतो म्हशी सर्व ह्याच्या.
बघून घ्या, जाफर म्हशीचे दावण आहे लागणमध्ये. अमर खान चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. आता घराकडे हात काय म्हशी नाही?
आहे ना घरी पाच.
पाच हात लागलेल्या. बरं बरं, चालते. ह्यांच्याकडे परभणीला अवेलेबल आहेत म्हशी. पुन्हा नंतर लॉट कोण्या दिवशी येते?
मंगळवार, बुधवारी.
बुधवारी लॉट येणार. कुठली खरेदी आहे आता सध्या? धुळ्याहून खरेदी आहे म्हणाले, तर बघून घ्या. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते, ठीक आहे.